Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नेवासा तालुक्यातील वडाळा भैरोबा इथे सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित शेतकरी आणि रेशन कार्ड धारकांच्या न्याय हक्कासाठी सामाजिक कार्यकर्ते जयवंत मोटे यांनी शेतकऱ्यांसह गुरुवारी एकवीस डिसेंबरपासून नेवासा तहसील कार्यालयाच्या समोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. तालुक्यातील वडाळा भैरोबा मंडळामधील अनेक गावांना दोन हजार बावीस या वर्षामधील अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळाली आहे. मात्र वडाळा भैरोबा गावामधील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई त्यांना मिळाली नाहीये. शासनानं अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी, तसेच रेशन कार्ड संदर्भामधील प्रश्न तातडीनं मार्गी लावावेत आदी मागण्या याप्रसंगी करण्यात आल्यात. दरम्यान शेतकरी संघटनेचे त्र्यंबक भदगले तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय वाघमारे, बद्रीनाथ चिंधे, रमेश राजगिरे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी आणि रेशनधारक नागरिकांनी उपोषणास पाठिंबा दिलाय. तर रात्री उशिरापर्यंत उपोषण सुरूच होतं.
मी जयवंत लक्ष्मण मोठे व आम्ही सर्व या ठिकाणी शेतकरी बांधव नेवासा तालुक्यातील आम्ही नेवासा तहसील कार्यालय या ठिकाणी अमर उपोषणासाठी बसलो आहोत. आमचं काही मागण्या आहेत, त्यामध्ये शेतकऱ्याला अतिवृष्टीची रक्कम मिळण्याबाबत व या ठिकाणी राशन कार्ड सगळ्यात मोठा या, या ठिकाणी प्रश्न मार्गी लागत नाही. अनेक लोकांना ऑनलाईन कुपन करणे असेल, दुबारा असेल, विभक्त असेल, असे अनेक कामं या ठिकाणी होत नाही. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहत नाही. अनेक वेळा चक्कर चक्रा मारू लागत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा महसूल मंत्र्याचा जिल्हा असल्या कारणानं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वचक नाही. आमच्या मागण्या आहेत का या तहसील कार्यालयामधून कुपनाचे प्रश्न, अतिवृष्टी शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावे यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलो आहोत. आज काही दिवसापूर्वी शासन आपल्या दारी शासनाने योजना आणली होती, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कुठलीही योजना मार्गी लागली नाही. शासनाने वर्ग काय केलं, योजना आणल्या, त्याच्या जाहिरात केली, पण ती योजना अंमलात आली नाही. त्याच्यामध्ये अनेक मुद्दे होते, कुपनाचे होते, ड्रायव्हिंग लायसन होते, अनेक प्रकारचे मुद्दे होते, पण त्याचे कुठलाही त्याचा मार्ग निघाला नाही व प्रश्न मार्गी लागले नाही लोकांचे. पूर्ण फसवी योजना झाली ती आणि आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण आमचं सुटणार नाही.
नेवासा तालुक्यामध्ये साधारणतः पाचशे ते सहाशे कुपनं धूळ खात पडलेले, का बरं तहसीलदार याच्यावर सही करत नसल? आणि तहसीलदार साहेब दररोज कोर्टाबरोबर फिरतात, कोर्टाचे न्यायालयीन कामे म्हणून सांगतात. नेवासा कचेरीमध्ये तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार कधी केव्हाच हजर राहत नाही. मग या कागदावर कुणी सह्या करायच्या? तहसीलदार साहेब तुम्ही करायच्या का आम्ही करायच्या, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण तुम्ही कायम गैरहजर असल्यामुळं, लोकांना सेवा मिळत नसल्यामुळं आज हा प्रश्न उद्भवला असल्यामुळं अव्वाच्या सव्वा भावात जर टेबला खालून देणं झालं तर लोकांना कुपन मिळतात असं जनतेचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे याच्यावर जर तात्काळ बंदोबस्त नाही झाला करणी तर नेवासा तहसील कार्यालय आम्ही कुलूपला ठोकणार आहे.
मी बद्रीनाथ शिंदे. आज या ठिकाणी नेवासा तहसील समोर आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. जयवंत मोठे असतील, आमचे सर्व सहकारी असतील. भारताला स्वातंत्र्य मिळून सात दशकं होऊन गेले तरी सर्वसामान्य माणूस जर कुपनासारख्या क्षुल्लक कारणासाठी उपोषणाला बसण्याची वेळ येत असेल तर ही माझ्या मते राज्य सरकारला लाजिरवाणी गोष्ट आहे. आज सरकारी काम आणि सहा महिने थांब. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी शिरूर येथे घोषणा केली होती की येणाऱ्या काळामध्ये कुठलंही काम त्वरित केलं जाईल, त्याला कुठलाही विलंब लागणार नाही. पण नेवासा तालुका हा त्यापासून वंचित आहे. महसूल मंत्र्याचा जिल्हा आहे, परंतु तरीही महसूल मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्याची अवस्था दयनीय झालेली आहे. आज मित्रांनो, आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की नेवासा तहसीलमध्ये पूर्णपणे कारभार हा पैसे दिल्याशिवाय होत नाही. कुठल्याही गोष्टीला साध्या साध्या सर्वसामान्य माणसाला कुपनाची गरज भासते. जो त्यावेळेस तो जेव्हा इथं येतो, इथले अधिकारी पैसे मागितल्याशिवाय ते कुपन देत नाही. मग जर कुपनासारख्या गोष्टीसाठी पैसे द्यावे लागत असतील, ह्या अधिकाऱ्याची हांजी हांजी करावं लागत असेल तर ही गोष्ट लाजिरवाणी आहे.
वाघमारे. आज आपल्या नेवासा तालुक्यामध्ये दुबार कुपनाची अक्षरशः दयनीय अवस्था झालेली आहे. इथून खेड्यापाड्यातून लोक येतात, पण त्यांच्या अक्षरशः शासनाचे लोक त्यांची दखल घेत नाही. आता आपल्या गावात नेवासा तालुक्यामध्ये बेलपिंपळगावमध्ये दोनदा उपोषण करायची वेळ आली तरी शासनाने त्याची दखल घेतली नाही साहेब. याच्याबद्दल आम्ही जर काम केलं नाही तर आम्ही नेवासा तालुक्यात नेवासा फाटा इथे रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.